आपल्यासोबत अ, प्रमोद पांगारकर साहेब आहेत. अ, सर, अतिशय आनंदाचा दिवस आहे, अ, तुमचा आज वाढदिवस आहे आणि अ, तुम्हाला अनेक नागरिकांनी शुभेच्छा सुद्धा दिल्या आहेत. काय आपल्या प्रतिक्रिया?
आज अ, माझा एक छान दिवस आहे. अ, असाच रोज दरवर्षी रोजचा रोज अ, वाढदिवसासारखा सण दिवस साजरे व्हावेत ही ईश्वरचरणी प्रार्थना. आज मला शंभूराजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष राकेशजी भांबीड यांच्या विनंतीला मान देऊन जिओचे मॅनेजिंग डिरेक्टर आणि व्ही एअरटेल आणि व्ही आय जिओचे दापोलीचे डिस्ट्रीब्युटर श्री अजितदादा मोगरे व व्ही आयचे डिस्ट्रीब्युटर विलासदादा व एअरटेलचे डिस्ट्रीब्युटर आणि एअरटेलचे सर्वे सर्वा विल विशालजी विटले यांनी जो फ्री कॅम्प आयोजन केला आहे त्याचे अ, त्याची मागणी मा- माननीय राकेशजी भांबीड यांनी केली होती व ते माझ्या वाढदिवसानिमित्त त्यांनी एम एन पीचा कॅम्प ठेवला आहे. दापोलीतील सर्व नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
अ, आज आपण पाहिलं तुम्ही अ, दापोलीमध्ये धार्मिक कार्यक्रम असतात, त्याच्यात मोठा तुमचा पाठिंबा असतो सर्वांना. काय प्रतिक्रिया आहे?
नाही, ते भगवंत ते आपल्याकडनं ते सर्व चांगलं काम करून घेत असतो.
अ, आपल्यासोबत अ, राकेश गांधी साहेब आहेत. अ, सर नमस्कार. आज अ, दापोली शहरातील अ, मोबाईल विक्रेते त्यांचे गेले अनेक वर्षापासून अ, दापोली शहरामध्ये त्यांची अ, स्वतःची एक चांगली ओळख आहे. आपल्या प्रमोद पांगारकर साहेब यांचा आज वाढदिवस आहे. काय आपल्या प्रतिक्रिया असतील, काय त्यांना शुभेच्छा द्याल?
नमस्कार, मी राकेश भांबीड. प्रथमतः माझे जिवलग मित्र प्रमोदजी पांगारकर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. माझा एक छोटासा चहाचा उद- अं, उद्योगधंदा आहे कोकण अमृतुल्य व अं, धर्मवीर छ- अं, छत्रपती शंभू अं, प्रतिष्ठानचे मी अध्यक्ष आहे. तर सर्वांमार्फत मी व माझ्या परि परिवारामार्फत प्रमोदजी पांगारकरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि असंच चांगलं कार्य त्यांनी करत राहावे ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आपल्यासोबत अ, दापोली शहरातून अजित मोगरे साहेब आहेत. अ, सर नमस्कार. आज अ, सर्वांचे लाडके जर म्हणावे लागेल, अ, प्रमोद पांगारकर यांचा वाढदिवस आहे. काय शुभेच्छा द्याल, आपली काय प्रतिक्रिया आहे?
सर्वप्रथम अ, आमच्या व्यापारी संघटना Dapoli mobile shopping sorry Dapoli mobile total त्यांचे आमचे सर्व सर्व प्रमोदजी पांगारकर यांना प्रथम मी वाढदिवसाच्या, आमचे जिओचे मॅनेजर आहेत, मी जिओचा डिस्ट्रीब्युटर आहे त्यांच्याकडून आणि आमचे बी एस एन एलचे डिस्ट्रीब्युटर आणि संभाजी प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत, त्यांचा आम्ही सर्वांच्या वतीने पहिले त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन त्यांना देतो, आज वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आम्ही. आज आमचे अ, त्यांनी आम्हाला आवर्जून बोलवलं आज सिम वाटण्यासाठी एम एन पी साठी, तर आमचे अ, जिओचे सर्वे सर्व मॅनेजर दापोली तालुक्याचे अब्दुल्ला, तसेच मी स्वतः डिस्ट्रीब्युटर, तसेच बी एस एन एलचे डिस्ट्रीब्युटर आणि आम- प्रतिष्ठान यांनी आम्हाला यांनी अ, पांगारकर शेठ हे आज यांचं असं व्यक्तिमत्व आहे की अख्ख्या दापोलीमध्ये त्यांचा बोलबाला आहे. ते हसमुख पॉवर लॉन्ड्री या नावाने मोबाईल शॉप त्यांचा आहे. ते सतत आम्हाला सहकार्य करतात, प्रत्येक गोष्टीत सहकार्य करतात. आज ते आमच्या मोठ्या भावाप्रमाणे आहेत. आज- आज कुठे आम्ही अडलो तर ते आम्हाला मोठ्या भावासारखा एक सल्ला देऊन आम्हाला ते मार्गदर्शन करतात. म्हणून अशा आमच्या मोठ्या भावाला सुद्धा आमच्याकडून सर्वांकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.